प्रश्न क्रमांक एक, ऊर्जेचे व्यावसायिक स्रोत टिंबटिंब आहेत. ऑप्शन ए सौर, पवन आणि बायोगॅस. ऑप्शन बी जीवाश्म इंधन, जलविद्युत आणि अणुऊर्जा. ऑप्शन सी लाकूड, जनावरांचा कचरा आणि शेतीचा कचरा. ऑप्शन डी वरीलपैकी काहीही नाही. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जीवाश्म इंधन, जलविद्युत आणि अणुऊर्जा. नमस्कार मित्रांनो, इलेक्ट्रिशियन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माहिती आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करण्यास विसरू नका. अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. प्रश्न क्रमांक दोन, ऊर्जेचे गैरव्यावसायिक स्रोत टिंबटिंब आहेत. ऑप्शन ए लाकूड, जनावरांचा कचरा आणि शेतीचा कचरा. ऑप्शन बी सौर, पवन आणि बायोगॅस. ऑप्शन सी जीवाश्म इंधन, जलविद्युत आणि अणुऊर्जा. ऑप्शन डी वरीलपैकी काहीही नाही. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए लाकूड, जनावरांचा कचरा आणि शेतीचा कचरा. प्रश्न क्रमांक तीन, ऊर्जेचे प्राथमिक स्रोत कोणते आहेत? ऑप्शन ए कोळसा, तेल आणि uranium. Option B hydrogen, oxygen आणि पाणी. ऑप्शन सी वारा, बायोगॅस आणि भूतापीय. ऑप्शन डी वरीलपैकी काहीही नाही. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए ए कोळसा, तेल आणि युरेनियम. प्रश्न क्रमांक चार, ऊर्जेचे दुय्यम स्रोत टिंबटिंब आहेत. ऑप्शन ए सौर, वारा आणि पाणी. ऑप्शन बी ऑइल, तेल आणि युरेनियम. ऑप्शन सी एकतर ए किंवा बी. ऑप्शन डी वरीलपैकी ऑप्शन डी दोन्हीपैकी ए किंवा बी. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए सौर, वारा आणि पाणी. प्रश्न क्रमांक पाच, भारतातील सर्वात मोठे थर्मल पॉवर स्टेशन टिंबटिंब येथे आहे. Option A Kota, option B Sarni, option C Chandrapur, option D Neyveli. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी चंद्रपूर. प्रश्न क्रमांक सहा, ॲटमॉस्फेरिक हवेतील वजनानुसार ओ टू टक्केवारी किती असते? ऑप्शन ए अठरा टक्के, ऑप्शन बी तेवीस टक्के, ऑप्शन सी सत्याहत्तर टक्के, ऑप्शन डी एकोणऐंशी टक्के. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी तेवीस टक्के. प्रश्न क्रमांक सात, वातावरण हवेतील खंडानुसार ओ टू टक्केवारी टिंबटिंब आहे. ऑप्शन ए एकवीस टक्के, ऑप्शन बी तेवीस टक्के, ऑप्शन सी सत्याहत्तर टक्के, ऑप्शन डी एकोणऐंशी टक्के. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए एकवीस टक्के. प्रश्न क्रमांक आठ, अपूर्ण कॉम्ब्युजन योग्य इंडक्शन टिंबटिंब आहे. ऑप्शन ए बाहेर पडताना फ्ल्यू वायूमध्ये उच्च सीओ सामग्री, ऑप्शन बी बाहेर पडताना फ्ल्यू वायूमध्ये उच्च ओ टू सामग्री, ऑप्शन सी फ्ल्यू वायूचे उच्च तापमान, ऑप्शन डी चिमणीतून धूम्रपान सोडणे. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए बाहेर पडताना फ्ल्यू वायूमध्ये उच्च सीओ सामग्री. प्रश्न क्रमांक नऊ, बायोगॅस निर्मितीचा मुख्य स्रोत टिंबटिंब आहे. ऑप्शन ए मानवी कचरा, ऑप्शन बी ओले शेण, ऑप्शन सी ओला पशुधन कचरा, ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक दहा, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प येथे स्थापित करण्यात आला. Option A Tarapur, option B Kota, option C Kalpakkam, option D वरीलपैकी नाही. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए तारापूर. प्रश्न क्रमांक अकरा, सेल हा टिंबटिंब ऊर्जेचा विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर होते. ऑप्शन ए मेकॅनिकल यांत्रिक, ऑप्शन बी केमिकल रासायनिक, ऑप्शन सी उष्णता, ऑप्शन डी साऊंड आवाज. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी केमिकल म्हणजेच रासायनिक. प्रश्न क्रमांक बारा, सौर ऊर्जा औष्णिक वीज निर्मिती टिंबटिंबद्वारे साध्य करता येते. ऑप्शन ए कोकोसिंग कलेक्टर किंवा हेलिओस्टेट वापरणे, option B flat plate collectors वापरणे, ऑप्शन सी सौर तलाव वापरणे, ऑप्शन डी वरीलपैकी कोणतेही. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरीलपैकी कोणतेही. प्रश्न क्रमांक तेरा, एका तप्त चमकदार दिवशी सूर्याकडे विकिरण केलेली ऊर्जा अंदाजे टिंबटिंब असते. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक चौदा, थोरियम ब्रीडर्स रिॲक्टर्स भारतातील सर्वात योग्य आहेत कारण? ऑप्शन ए ते अधिक शक्ती विकसित करतात, ऑप्शन बी त्यांचे तंत्रज्ञान सोपे आहे, ऑप्शन सी थोरियमचे भरपूर साठे भारतात उपलब्ध आहेत, ऑप्शन डी ते सहजपणे डिझाईन केले जाऊ शकतात. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी थोरियमचे भरपूर साठे भारतात उपलब्ध आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा, थर्मल पॉवर प्लांटची एकूण कार्यक्षमता टिंबटिंब इतकी आहे. ऑप्शन ए रँकाईन सायकल कार्यक्षमता, ऑप्शन बी कॉर्नॉट सायकल कार्यक्षमता, ऑप्शन सी पुनरुत्पादक चक्र कार्यक्षमता. ऑप्शन सी बॉयलर कार्यक्षमता गुणिले टर्बाईन कार्यक्षमता गुणिले जनरेटर कार्यक्षमता. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी बॉयलर कार्यक्षमता गुणिले टर्बाईन कार्यक्षमता गुणिले जनरेटर कार्यक्षमता. प्रश्न क्रमांक सोळा, चांगल्या स्टीम पॉवर प्लांटची रिसायकल कार्यक्षमता टिंबटिंब या श्रेणीत असू शकते. ऑप्शन ए पंधरा ते वीस पर्सेंट, ऑप्शन बी तीस ते पंचेचाळीस पर्सेंट, ऑप्शन सी सत्तर ते ऐंशी पर्सेंट, ऑप्शन डी नव्वद ते पंच्याण्णव पर्सेंट. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पस्तीस ते पंचेचाळीस पर्सेंट. प्रश्न क्रमांक सतरा, पी टूच्या कमी दाबाच्या मर्यादेवर आणि पी टूच्या उच्च दाबा मर्यादेवर चालणारी रँकाईन सायकलची टिंबटिंब. ऑप्शन ए समान दाब मर्यादेमध्ये कार्यरत कार्नॉट सायकलपेक्षा जास्त थर्मल कार्यक्षमता आहे. ऑप्शन बी समान दाब मर्यादेमध्ये कार्यरत कार्नॉट सायकलपेक्षा कमी थर्मल कार्यक्षमता आहे. ऑप्शन सी सारखीच थर्मल कार्यक्षमता आहे जी कार समान दाब मर्यादेमध्ये सायकल चालवत नाही. ऑप्शन डी पी टू आणि पी टूच्या परिमाणानुसार कमी किंवा जास्त असू शकतात. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए समान दाब मर्यादेमध्ये कार्यरत कॉर्नॉट सायकलपेक्षा जास्त थर्मल कार्यक्षमता. प्रश्न क्रमांक अठरा, स्टीम पॉवर प्लांटची रँकिन कार्यक्षमता टिंबटिंब. ऑप्शन ए हिवाळ्याच्या तुलनेत उन्हाळ्यात सुधारणा होते. ऑप्शन बी उन्हाळ्याच्या तुलनेत हिवाळ्यात सुधारणा होते. ऑप्शन सी हवामान परिस्थितीमुळे प्रभावित होत नाही. ऑप्शन डी वरीलपैकी नाही. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी उन्हाळ्याच्या तुलनेत हिवाळ्यात सुधारणा होते. प्रश्न क्रमांक एकोणावीस, कॉर्नॉट सायकलमध्ये टिंबटिंबचा समावेश होतो. ऑप्शन ए दोन आयसो आयनो दोन आयसोट्रॉपिक प्रक्रिया आणि दोन स्थिरमात्र प्रक्रिया. ऑप्शन बी दोन आयसेंट्रिक प्रक्रिया आणि दोन स्थिरदाब प्रक्रिया, दोन समापातिक प्रक्रिया आणि दोन स्थिरदाब प्रक्रिया. ऑप्शन डी वरीलपैकी एक. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दोन आयसेंट्रोपिक प्रक्रिया आणि दोन स्थिरदाब प्रक्रिया. प्रश्न क्रमांक वीस, रँकिन सायकलमध्ये टर्बाईनमधून वर्क आउटपुट टिंबटिंबद्वारे दिले जाते. ऑप्शन ए इनलेट किंवा आउटलेटमधील अंतर्गत ऊर्जेचा बदल. ऑप्शन बी इनलेट किंवा आउटलेटमधील एन्थॅल्पी बदल. ऑप्शन सी इनलेट आणि आउटलेटमधील एन्थाल्पीमध्ये एन्थाल्पीमध्ये बदल. ऑप्शन डी इनलेट आणि आउटलेट दरम्यान तापमान बदल. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी इनलेट आणि आउटलेटमधील एन्थाल्पी बदल. प्रश्न क्रमांक एकवीस. रिजनरेटिव्ह हीटिंग म्हणजे फीड वॉटर बॉयलरला पुन्हा वाफेला गरम करण्यासाठी पाठवले जाते, त्यामुळे टिंबटिंब. ऑप्शन ए सायकलची थर्मल कार्यक्षमता कमी होते. ऑप्शन बी सायकलची थर्मल कार्यक्षमता वाढते. ऑप्शन सी सायकलच्या थर्मल कार्यक्षमतेवर परिणाम करत नाही. ऑप्शन डी स्टीम काढण्याच्या बिंदूवर अवलंबून सायकलची थर्मल कार्यक्षमता वाढवू किंवा कमी करू शकते. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सायकलची कार्यक्षमता सायकलची थर्मल कार्यक्षमता वाढवते. प्रश्न क्रमांक बावीस. रिजनरेटिव्ह सायकलची थर्मल कार्यक्षमता टिंबटिंब. ऑप्शन ए साध्या रँकाईन थर्मल कार्यक्षमतेपेक्षा नेहमी जास्त असते. ऑप्शन बी साध्या रँकाईन सायकल थर्मल कार्यक्षमतेपेक्षा जास्त असते जेव्हा विशिष्ट दाबाने वाफेचा स्राव होतो. ऑप्शन सी साध्या रँकाईन सायकल थर्मल कार्यक्षमता सारखीच असते. ऑप्शन डी नेहमी साध्या रँकाईन सायकल थर्मल कार्यक्षमतेपेक्षा कमी असते. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए साध्या रँकाईन थर्मल कार्यक्षमतेपेक्षा नेहमी जास्त असते. प्रश्न क्रमांक तेवीस. रिजनरेटिव्ह फीड हीटिंग सायकलमध्ये फीड गरम करण्यासाठी काढलेल्या वाफेच्या अंशाची सर्वात जास्त किंमत टिंबटिंब. ऑप्शन ए रँकाईन सायकल कार्यक्षमतेत वाढ झाल्यामुळे कमी होते. ऑप्शन बी रँकाईन कार्य रँकाईन सायकल कार्यक्षमतेत वाढल्याने वाढते. ऑप्शन सी रँकिन सायकल कार्यक्षमतेत वाढ झाल्यामुळे काहीही फरक पडणार नाही. ऑप्शन डी वरीलपैकी नाही. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी रँकाईन सायकल कार्यक्षमता वाढल्याने वाढते. प्रश्न क्रमांक चोवीस. Regenerative feed regenerative feed heating सायकलमध्ये सर्वात मोठी अर्थव्यवस्था टिंबटिंबाने प्रभावित होते. ऑप्शन ए जेव्हा स्टीम टर्बाईनच्या फक्त एक योग्य बिंदूमधून वाफ काढली जाते. ऑप्शन बी जेव्हा स्टीम टर्बाईनच्या वेगवेगळ्या टप्प्यामध्ये अनेक ठिकाणाहून वाफ काढली जाते. ऑप्शन सी जेव्हा ऑप्शन सी फक्त जेव्हा स्टीम टर्बाईनच्या शेवटच्या टप्प्यापासून वाफ काढली जाते. ऑप्शन डी जेव्हा स्टीम टर्बाईनच्या पहिल्या टप्प्यात वाफ काढली जाते. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जेव्हा स्टीम टर्बाईनच्या वेगवेगळ्या टप्प्यामध्ये अनेक ठिकाणाहून वाफ काढली जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस. जास्तीत जास्त टक्केवारी वाढविण्यायोग्य फीड हीटिंग साय सायकल थर्मल कार्यक्षमता टिंबटिंब. ऑप्शन ए फीड हीटरच्या संख्येबाबत संख्येसोबत वाढते. ऑप्शन बी फीड हीटरच्या संख्या वाढल्याने कमी होते. ऑप्शन सी फीड हीटरच्या संख्येने अप्रभावित राहते. ऑप्शन डी वरीलपैकी नाही. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए फीड हीटरच्या संख्येसोबत वाढते. प्रश्न क्रमांक सव्वीस, रिजनरेटिव्ह सायकलमध्ये पाणी टिंबटिंबद्वारे गरम केले जाते. ऑप्शन ए एक्झॉस्ट वायू, option B heaters, option C टर्बाईनमधून निघणारे वाफ, ऑप्शन डी वरील सर्व. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी टर्बाईनमधून निघणारी वाफ. प्रश्न क्रमांक सत्तावीस, स्टीम पॉवर प्लांटमध्ये रिहीट सायकल टिंबटिंबकरिता वापरली जाते. ऑप्शन ए फ्ल्यू वायूच्या उष्णतेचा वापर करण्यासाठी, ऑप्शन बी थर्मल कार्यक्षमता वाढवण्यासाठी, ऑप्शन सी कंडेन्सर कार्यप्रदर्शन सुधारण्याकरिता, ऑप्शन डी उष्णतेचे नुकसान कमी करण्याकरिता. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी थर्मल कार्यक्षमता वाढवण्याकरिता. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, बायनरी बाष्प सायकलमध्ये पारा हा वाफेसह पर्याय आहे कारण त्यात टिंबटिंब आहे. ऑप्शन ए उच्च क्रिटिकल तापमान आणि दबाव, ऑप्शन बी इतर द्रव्यांच्या पेक्षा जास्त संपृक्त तापमान, ऑप्शन सी तुलनेने कमी वाष्पीकरण दाब, ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक एकोणतीस, बायनरी बाष्प सायकल टिंबटिंब करिता वापरले जातात. ऑप्शन ए कंडेन्सरची कार्यक्षमता वाढवण्याकरिता, ऑप्शन बी प्लांटची कार्यक्षमता वाढवण्याकरिता, ऑप्शन सी टर्बाईनची कार्यक्षमता वाढवण्याकरिता. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी प्लांटची कार्यक्षमता वाढवण्याकरिता. प्रश्न क्रमांक तीस, स्टीम पॉवर स्टेशनसाठी टिंबटिंब जागा आवश्यक आहे. ऑप्शन ए डिझेल पॉवर स्टेशनरीच्या बरोबरीची, ऑप्शन बी डिझेल पॉवर स्टेशनपेक्षा जास्त, ऑप्शन सी डिझेल पॉवर स्टेशनपेक्षा कमी, ऑप्शन डी वरीलपैकी नाही. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी डिझेल पॉवर स्टेशनपेक्षा जास्त. प्रश्न क्रमांक एकतीस, इकोनाय इकोनोमायझरचा वापर टिंबटिंब गरम करण्यासाठी केला जातो. ऑप्शन ए एअर हवा, ऑप्शन बी फीड पाणी, ऑप्शन सी ब्ल्यू वायू, ऑप्शन सी फ्ल्यू वायू, ऑप्शन डी वरील सर्व. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी फीड पाणी. प्रश्न क्रमांक बत्तीस, आधुनिक स्टीम टर्बाई टर्बाईन टिंबटिंब आहेत. Option A impulse turbine, Option B reaction turbine, option C impulse reaction turbines, option D वरीलपैकी नाही. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे option C impulse reaction turbine. प्रश्न क्रमांक तेहतीस, टिंबटिंब या ड्रॉपला चिमणी म्हणतात. ऑप्शन ए तयार झालेला ड्रॉप, ऑप्शन बी नैसर्गिक draught, option C forced draught, option D संतुलित ड्रॉप. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नैसर्गिक ड्रॉप. प्रश्न क्रमांक चौतीस, समान उंचीसाठी ब्रिक चिमणीचे उत्पादित केलेल्या तुलनेत स्टील चिमणीने तयार केलेला ड्राफ्ट टिंबटिंब आहे. ऑप्शन ए कमी, ऑप्शन बी अधिक, ऑप्शन सी समान, ऑप्शन डी कमी किंवा जास्त असू शकते. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अधिक. प्रश्न क्रमांक पस्तीस, बॉयलरच्या स्थापनेत नैसर्गिक ड्रॉपचा वापर काय तयार करण्यासाठी केला जातो? ऑप्शन ए भट्टीतील वायू हलके असल्यामुळे चिमणीत बाहेरील थंड हवेला आत जाण्यासाठी जागा मिळते. ऑप्शन बी थंड स्तंभामुळे शेगडीवरील दाब हा गरम स्तंभामुळे चिमणीच्या पायावरील दाबापेक्षा जास्त असतो या वस्तुस्थितीमुळे. ऑप्शन सी चिमणीच्या शीर्षस्थानी दबाव त्याच्या पर्यावरणीय दाबा दाबापेक्षा जास्त आहे या वस्तुस्थितीमुळे. ऑप्शन डी वरील सर्व. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी थंड स्तंभामुळे शेगडीवरील दाब हा गरम स्तंभामुळे चिमणीच्या पायावरील दाबापेक्षा जास्त असतो या वस्तुस्थितीमुळे. प्रश्न क्रमांक छत्तीस, चिमणी चिमणीच्या दिलेल्या उंचीसाठी आणि चिमणी वायूच्या सरासरी तापमानासाठी तयार केलेला ड्रॉप टिंबटिंब. ऑप्शन ए बाहेरील हवेचे तापमान वाढल्याने कमी होते. ऑप्शन बी बाहेरील हवेच्या तापमानात वाढ होते. ऑप्शन सी बाहेरील हवेच्या तापमानाकडे दुर्लक्ष करून समान राहते. ऑप्शन डी बाहेरील हवेच्या तापमानात क्रीज वाढू किंवा कमी होऊ शकते. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए बाहेरील हवेचे तापमान वाढल्याने कमी होते. प्रश्न क्रमांक सदोतीस, दिलेल्या बाहेरील तापमानात दिलेल्या उंचीच्या चिमणीने तयार केलेला ड्रॉप टिंबटिंब. ऑप्शन ए चिमणी वायूमध्ये तापमान वाढल्याने ते कमी होते. ऑप्शन बी चिमणी वायूचे तापमान वाढल्याने वाढते. ऑप्शन सी चिमणी वायूचे तापमान कितीही असले तरीही समान राहते. ऑप्शन डी वाढू किंवा कमी होऊ शकते. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी चिमणी वायूचे तापमान वाढल्याने वाढते. प्रश्न क्रमांक अडोतीस, शक्तीच्या ड्रॉप प्रणालीसाठी चिमणीचे कार्य प्रामुख्याने टिंबटिंब आहे. ऑप्शन ए इंधनाच्या ज्वलनासाठी गती देण्यासाठी ड्रॉप तयार करणे. ऑप्शन बी धोका टाळण्यासाठी वातावरणात जास्त प्रमाणात वायू सोडणे. ऑप्शन सी सोडलेल्या गरम वायूचे तापमान कमी करणे. ऑप्शन डी वरीलपैकी काहीही नाही. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी धोका टाळण्यासाठी वातावरणात जास्त प्रमाणात वायू सोडणे.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, टिंबटिंबद्वारे कृत्रिम ड्रॉप तयार केला जातो. Option A induced fan, option B force fan, option C induced आणि फोर्स फॅन, ऑप्शन डी वरील सर्व. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक चाळीस, लोकोमोटिव्ह बॉयलरमधील ड्रॉप टिंबटिंबद्वारे उत्पादित केला जातो. Option A force fan, option B chimney, option C steam jet, option D फक्त लोकोमोटिव्हची हालचाली. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी स्टीम जेट. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, फोर्स ड्रॉप फॅनच्या तुलनेत त्याचं ड्रॉप इंड्यूस ड्रॉप फॅन टिंबटिंब शक्ती निर्माण होते. ऑप्शन ए कमी, ऑप्शन बी अधिक, ऑप्शन सी समान, ऑप्शन डी अंदाज लावता येत नाही. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अधिक. प्रश्न क्रमांक बेचाळीस, टिंबटिंबद्वारे कृत्रिम ड्रॉप तयार केला जातो. Option A air fan, option B steam jet, option C fan किंवा स्टीम जेट, ऑप्शन डी वरील सर्व. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, कृत्रिम ड्रॉप सामान्यतः टिंबटिंब तयार करण्यासाठी तयार केला जातो. ऑप्शन ए कमी धूर, ऑप्शन बी अधिक ड्राफ्ट, ऑप्शन सी चिमणी वायूचे कमी तापमान, ऑप्शन डी वरील सर्व. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, इंड्यूस ड्राफ्टसाठी फॅन टिंबटिंब स्थित आहे. ऑप्शन ए चिमणीच्या तळाशी, ऑप्शन बी भट्टीच्या तळाशी, ऑप्शन सी चिमणीच्या शीर्षस्थानी, ऑप्शन डी कुठेही परवानगी आहे. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए चिमणीच्या तळाशी. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, टिंबटिंबच्या बाबतीत भट्टीवरील दबाव किमान आहे. ऑप्शन ए फोर्स ड्रॉप प्रणाली, ऑप्शन बी इंडक्स ड्रॉप प्रणाली, ऑप्शन सी संतुलित ड्रॉप प्रणाली, ऑप्शन डी नैसर्गिक ड्रॉप प्रणाली. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी संतुलित ड्रॉप प्रणाली. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, चिमणीची कार्यक्षमता अंदाजे टिंबटिंब आहे. ऑप्शन ए ऐंशी टक्के, ऑप्शन बी चाळीस टक्के, ऑप्शन सी वीस टक्के, ऑप्शन डी झिरो पॉईंट पंचवीस टक्के. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी झिरो पॉईंट पंचवीस टक्के. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, स्टीम नोझलसाठी जर पी टू बरोबर इनलेट प्रेशर, पी टू बरोबर एक्झिट प्रेशर आणि एन हा आयसोट्रॉपिक समीकरणाचा निर्देशांक असेल तर प्रति युनिट क्षेत्रफळाच्या वस्तुमान प्रवाह दर जास्तीत जास्त असेल तर टिंबटिंब. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. इनलेटमध्ये सुरुवातीला अति तापलेल्या वाफेसाठी नोझलद्वारे वाफेचा आयसोट्रॉपिक विस्तार समीकरणानुसार अंदाजे टिंबटिंब असतो. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. जेव्हा वाफ सुरुवातीला कोरडी संतुष्ट संतृप्त असते, तेव्हा नोझलद्वारे स्टीमच्या प्रति युनिट क्षेत्रफळाच्या जास्तीत जास्त वस्तुमान प्रवाह दरासाठी इनलेट प्रेशरचे निर्गमन दाबाचे गुणोत्तर टिंबटिंब असतो. ऑप्शन ए झिरो पॉईंट सहा, ऑप्शन बी झिरो पॉईंट पाचशे अठ्याहत्तर, ऑप्शन सी झिरो पॉईंट पाचशे पंचावन्न, ऑप्शन डी झिरो पॉईंट चोपन्न सत्तावन्न. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी झिरो पॉईंट पाचशे अठ्याहत्तर. प्रश्न क्रमांक पन्नास. जेव्हा वाफेला सुरुवातीला जास्त गरम केले जाते, तेव्हा नोझलद्वारे वाफेच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त वस्तुमान प्रवाह दराची खात्री करून इनलेट प्रेशरचे निर्गमन केले जाते, तेव्हा दाबाचे गुणोत्तर टिंबटिंब असते. ऑप्शन ए झिरो पॉईंट पाचशे पंचावन्न, ऑप्शन बी झिरो पॉईंट पाचशे अठ्याहत्तर, ऑप्शन सी झिरो पॉईंट चोपन्न सत्तावन्न, ऑप्शन डी झिरो पॉईंट सहा. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी झिरो पॉईंट चोपन्न सत्तावन्न.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला या लेखाशी संबंधित काही प्रश्न किंवा सूचना असतील तर आम्हाला जरूर कळवा. आणि या व्हिडिओमधून तुम्हाला मिळालेली माहिती तुमच्या मित्रांसोबत Facebook, WhatsApp group, Twitter, Telegram यांसारख्या सोशल मीडिया साईटवर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.